निवडणुकीमध्ये राजकीय पक्ष त्यांचा जाहीरनामा जाहीर करत असतो आणि त्यामध्ये आश्वासनांची खैरात असते. खरं तर या जाहीरनाम्यांमध्ये दिलेली जी वचनं असतात किंवा जी आश्वासनं असतात ती पूर्ण होतात का हे कुणीच पाहत नाही. पण पिंपरी चिंचवडमध्ये मात्र नागरिकांनी त्यांचा जाहीरनामा आज जाहीर केला आहे. हा जाहीरनामा कशा संदर्भामध्ये आहे, नागरिकांचा जाहीरनामा का महत्त्वाचा आहे हे आपण जाणून घेणार आहोत या सगळ्या पिंपरी चिंचवडमधल्या नागरिकांकडून आणि मतदारांकडून. आज तुम्ही जाहीरनामा जाहीर केलेला आहे. नेहमी निवडणुका आल्या की पक्षांचे जाहीरनामे जाहीर होतात, त्याच्यावरती खूप मोठ्या चर्चा होतात. या सगळ्या परिस्थितीमध्ये नागरिकांचा जाहीरनामा कशासाठी आणि काय मुद्दे?
प्रथम तर विषय कसा आहे की आम्ही बारा पंधरा वर्षापासून सगळ्या एन जी ओच्या वतीने सगळ्या अ, शहराच्या जे काही आढावे वगैरे बघत असतो, तर त्यावेळेला त्या त्यावेळेला आम्ही अ, लोकसभा, विधानसभा, अगदी महानगरपालिका, प्रत्येक इलेक्शनला सिटिझन फोरम आणि एन जी ओच्या वतीने आम्ही त्या त्या पार्ट्यांना जाहीरनामा देत असतो. त्याचं एकमेव कारण काय आहे की जाहीरनाम्यामध्ये प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या सोयीने काही गोष्टी डिलीट करतो, काही गोष्टी ॲड करतो आणि त्याचे ब्राउनी पॉईंट्स मिळतो. पण प्रत्यक्षरित्या त्या नागरिकांना खरोखर त्याचं जस्टिस मिळते का, हा आमचा त्याच्यातला अ, हेतू असतो. आणि त्याच्यामध्ये आत्ताची परिस्थिती अशी आहे की आम्ही जे बघतोय की आज आयडिओलॉजी सोडून सगळे लोक आपल्या आपल्या परीने अ, पक्षांतर इतक्या तासातासाने बदल होते की त्याच्यामध्ये काही क्लिअरिटीच नाही आहे. मग आज एकशे अठ्ठावीस जागांसाठी जवळपास सातशे कॅन्डिडेट्स आहेत, उमेदवार आहेत. कुणीही पण निवडून येऊ द्या, पण आमच्या जाहीरनाम्याचे मुद्दे मिसआउट करू नका, ह्याच्या मागं हा प्रमुख उदा अ, त्याचं कारण आहे. आणि त्याच्यामध्ये स्पेसिफिकली अगदी दोन हजार सव्वीसचा जर आपण हे केला तर आजची आपली जनसंख्या साधारण अठ्ठावीस तीस लाख आहे, पण डेटानुसार, रिपोर्टनुसार दोन हजार एकतीसमध्ये एक्केचाळीस लाख होणार आहे आणि दोन हजार एक्केचाळीसमध्ये एकसष्ट लाख रुपये जनसंख्या होणार आहे. मग त्यासाठी आपल्या शहराची तेवढी कॅपॅसिटी आहे का? इन्फ्रास्ट्रक्चरवर जेवढा ताण पडणार आहे तर तेवढ्यासाठी जे उमेदवार आहेत गुडघ्याला बाशिंग लावून फिरताय ते, तर त्यांच्याकडे ती विजन आहे का? त्यांच्याकडे तेवढी कुवत, कॅपेबिलिटी आहे का की बाबा उद्याच्या काळात आपल्याला ह्या ह्या पद्धतीच्या मागण्या करायच्या आहेत, ती प्लॅनिंग करायची आहे. आपल्याकडं अ, शुद्ध पाणी आहे का? दिवसाआड पाणी आजच आहे, तर उद्या जर लोकसंख्या वाढली तर काय? अ, प्रदूषित जे हवा आहे, ए क्यू I level तीनशेच्या वर चाललेलं आहे, तर त्याच्यासाठी काय आत्ता आहे? रस्ते आत्ता आपल्याला फुटपाथ कमी, बी आर टी मेट्रोचे आत्ता जेवढे एवढे बारीक, मग एवढे अरुंद रस्ते करून ठेवलेले आहेत, तर त्याच्यावर पुढे आपल्याला ज्यावेळेला चाळीस मजली बिल्डिंग होतील.
म्हणजे लक्षात आलं की राजकारणी पक्षाचा किंवा राजकीय पक्षांचा जो काही जाहीरनामा असतो त्याच्यामध्ये आम्ही रस्ते मोठे करू, मोठ्या इमारती बांधू, मोठे प्रकल्प आणू, हा म्हणजे विकास आणि तो त्या ते मुद्दे जे आहेत ते या जाहीरनाम्यामध्ये असतात. नागरिकांच्या जाहीरनाम्यामधले मुद्दे कोणते महत्त्वाचे आहेत?
आम्ही एकूण नऊ मुद्दे काढलेत, तर त्यातले मुद्दे फक्त सांगतो. शहरातल्या पायाभूत सुविधा, दुसरं पाणी व नदी प्रदूषण, तिसरं वाहतूक, चौथं पर्यावरण आणि ऊर्जा, पाचवा मुद्दा आहे हॉकर्स पॉलिसी, सहावा आहे आमचा क्रीडा, सातवा आहे आरोग्य, आठवा आहे ज्येष्ठ नागरिकांसाठीच्या सोयी आणि नववा शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा आहे प्रभाग सभा. ह्या सगळ्या नागरिक म्हणजे ह्या नगरसेवकांनी पुढे होऊन घ्याव्यात आणि नागरिकांचा त्यामध्ये सहभाग घ्यावा. तर ही आमची खरं तर मागणी आहे ह्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून. आणि ह्याच्यातल्या एक तीन मुद्द्यांवर मी स्पेसिफिकली बोलतो. आणि पर्यावरण आणि ऊर्जेच्या बाबतीमध्ये जर का आपण बघितलं तर आज आपल्याला माहिती आहे की आपल्या शहराचा एअर क्वालिटी इंडेक्स जो म्हणतो अत्यंत खालावलेला आहे आणि त्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. लॅन्सेटच्या रिपोर्टचा अहवाल जर का आपण बघितला तर सतरा ते अठरा लाख लोक दोन हजार बावीसमध्ये खरं तर मरण पावले आपल्या श देशामध्ये. त्याचं कारण होतं एअर पोल्युशन. तर ह्याच्यावर आपल्याला स्ट्रॉंग पॉलिसी आणि आपले जे काही ॲक्शन्स आहेत त्या कुठेतरी मॅच व्हायला हव्यात. तर ह्यासाठी आम्ही आवाज उठवतो आहे. कचऱ्याचे प्रश्न प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, प्लास्टिकचे प्रश्न मोठ्या प्रमाणात, त्याला प्रत्येकाला सोल्युशन नाही का, प्रत्येकाला सोल्युशन आहे, पण आम्हाला दिसतंय की त्यामध्ये गॅप्स आहेत, तर ह्याची अंमलबजावणी नीटशी होत नाही. आमची खरं तर सगळ्या जे कोणी नगरसेवक निवडून येतील एकशे अठ्ठावीस त्यांच्याकडून हीच अपेक्षा असेल, कुणीही निवडून या, पण ह्या गोष्टी व्यवस्थित सातत्याने लक्षपूर्वक ह्या होतील ह्याच्याकडे लक्ष द्यायला हवं. वाहतुकीची ती समस्या आहे, त्यासाठी हॉकर्स पॉलिसी. आणि खरं तर आपण बघितलं की इतक्या सगळे नवीन नवीन गावं आपल्या शहरामध्ये समाविष्ट होतात, त्या ठिकाणी खरोखर हॉकर्स पॉलिसी केली जाते का? हॉकर्ससाठी ज्या जागा महापालिका जेव्हा केव्हा डेव्हलपमेंट प्लॅन करते तेव्हा त्यांच्याकडून म्हणून ते त्या ह्याच्यामध्ये केल्या जातात का? जुन्या ठिकाणी आहेत hawkers policy.
sir, hawkers Policy म्हणताय, मला थांबवते कारण की या शहरामधले जे भावी नगरसेवक जे इच्छुक होते तेच फुटपाथवरती आठवडे बाजार लावतात, तर मग अशा लोकांकडून काय अपेक्षा ठेवायची?
नाही, आता हे कसं झालं आहे, आमची जी अपेक्षा आहे, जनतेचा जाहीरनामा ज्या वेळेला आम्ही म्हणतो आहे, आम्ही लोकांच्यापर्यंत गेलो आहे. सर्व आम्ही सर्वसामान्य नागरिक आहोत. आम्ही विद्यार्थ्यांची मतं घेतली, ज्येष्ठांची मतं घेतली आणि त्यानंतर येणारे जी मंडळी आहेत, आता काय होतं आहे पाठीमागलं त्याचं आम्हाला त्याच्याशी नाही आहे, परंतु आता येणाऱ्या जी काही उमेदवार निवडून येतील त्यांच्याकडनं आमची अपेक्षा असेल की ह्या गोष्टी तुमच्या जाहीरनाम्यात तुम्ही टाकाव्यात आणि त्याचं लक्ष ठेवण्याचं काम जे निवडून येतील त्यांनी ते काम करावं आणि जे येणार नाहीत त्यांनी त्याच्यावर लक्ष ठेवावं आणि त्यांच्याबरोबर वॉचडॉग म्हणून आम्ही असणार आहोत.
Watchdog म्हणून.
तुम्हाला वाटतं आत्ता तुम्ही जे मुद्दे मांडताय ते ह्या राजकीय पक्षाच्या मुख्य अजेंड्यावरती येतील किंवा आहेत?
आपण द्यायचं काम करतो आहे आणि राजकीय पक्षाने आणि आमचे मुद्दे महत्त्वाचे आणि लोकांच्याकडनं आलेले मुद्दे आहेत, त्यामुळे त्यांनी ते घ्यावेत असा आमचा आग्रहच राहणार आहे. कारण हे सगळे जे मुद्दे आहेत ते श शहराच्या विकासासाठी आणि शहराच्या राहणीमान उंचवण्यासाठी खूप महत्त्वाचे मुद्दे आहेत. त्यामुळे हे मुद्दे घेणं त्यांनी अपेक्षितच आहे आणि त्यासाठीच हा जाहीरनामा करतो आहे आपण.
हे मुद्दे घेणं शहराच्या विकासासाठी महत्त्वाचं आहे, पण जेव्हा उंचच उंच इमारती, मोठमोठे रस्ते म्हणजेच विकास असं समजलं जातं, त्यावेळेस तुमच्या मागण्या ज्या आहेत त्या किती गांभीर्याने घेतल्या जातील असं वाटतं?
मुळात मला असं वाटतं की महानगरपालिकेने रेव्हेन्यू जनरेशन सोर्सेसला आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे की याच्यात अजून काही नवीन रेव्हेन्यू जनरेशन सोर्सेस करता येतील का. F S I T D आरच्या व्यतिरिक्त काही ना काहीतरी आपल्याला जर आपल्याला रेव्हेन्यू जनरेशन सोर्सेस झाले तर मला असं वाटतं याला आला पडेल. कारण जिथे चार मजली बिल्डिंग आहे तिथे आज चाळीस मजली बिल्डिंग होणार आहे. मग चाळीस मजली बिल्डिंगला गाड्या तेवढ्याच वाढणार आहेत, पार्किंग स्पेसेस तेवढाच तुटवडा राहणार आहे, पाण्याची अडचण राहणार आहे, सगळीकडेच खूप मोठा ताण पडणार आहे. आणि मला असं वाटतं की तिथे मात्र कस लागणार आहे सगळ्या प्लॅनिंग डिपार्टमेंटचा आणि शिस्तीचा, डिसिप्लिनचा, की खरोखरच ऑन पेपर फक्त पॉलिसीज करायच्या का त्याला अंमलबजावणी करण्यासाठी तितक्याच गांभीर्याने तेवढा एक प्रयत्न असतो पाच वर्षाचा, तो कि कितपत सिरियसली घेतील. आणि जसं सर म्हणले की किमान ह्या सगळ्या म्हणजे जे निवडून आले ते आलेच, पण नाही आले त्यांनासुद्धा हा नॉलेज असलं पाहिजे आणि त्यांनी तितक्याच स्ट्रिक्टली त्याचा फॉलोअप ठेवला पाहिजे ॲज अ वॉचडॉग.
ते सत्तेच्या सगळ्या या स्पर्धेमध्ये, सत्तेच्या या खुर्चीसाठी जेव्हा ही सगळी स्पर्धा सुरू होते त्या स्पर्धेमध्ये नागरिकांचे जे मूलभूत प्रश्न असतात, हक्क असतात ते मागे पडतात. पिंपरी चिंचवडकर नागरिकांनी आपलं जे म्हणणं आहे ते या जाहीरनाम्यातून मांडलेलं आहे. अपेक्षा हीच आहे की ये पिंपरी चिंचवडकरांच्या या ज्या मागण्या आहेत, त्यांचं जे म्हणणं आहे त्याची दखल ही राजकीय पक्षांकडून घेतली जाईल. अश्विनी सातवडोके, Aas-Pass.